नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे त्यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ वाया न घालता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा अतिशय चविष्ट कुरकुरीत असा तांदळाच्या पिठाचा nashta बनवण्याकरता सर्वात अगोदर मी एक छोट्या आकाराचे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. आता आपण यामध्ये 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घालून घेऊ. बटाट्याला मी उकडल्यानंतर रूम टेम्परेचरवरती व्यवस्थितपणे थंड करून घेतलेले होते आणि यानंतर याला मोठ्या पीसेसमध्ये कापून घेतलेले आहे. सोबतच या ठिकाणी मी अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. यानंतर nashta वरच्या साईडने कुरकुरीत आणि आतून पोकळ व्हावा याकरता यामध्ये मी अर्धा कप इतकं दही घातलेलं आहे. दही घातल्याने हा nashta अधिकच चविष्ट लागतो, त्यामुळे दह्याचा वापर हा आवर्जून करावा. यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण काय करू, झाकण बंद करून याला मिक्सरला व्यवस्थितपणे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान अशा पद्धतीने मी याला बारीक करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारची स्मूथ पेस्ट आपल्याला हा nashta बनवण्यासाठी पाहिजे. तर आता आपण लगेचच nashta बनवण्याची तयारी करूया. याकरता मी या ठिकाणी 1 कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. म्हणजे किती लोकांसाठी तुम्हाला nashta बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी तांदळाचे पीठ घेऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 कप तांदळाच्या पिठासाठी आपल्याला फक्त 2 मध्यम आकाराचे उकडलेल्या बटाट्याचाच वापर करायचा आहे. यापेक्षा जास्त बटाटे आपण घालू नये. nashta अधिकच चविष्ट व्हावा याकरता मी अर्धा चमचा कुटलेली लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, त्याचबरोबर पाऊण चमचा या ठिकाणी मी काळी मिरीपूड घातलेली आहे. मिरेपूड घातल्याने नाश्त्याची चव ही खूपच छान लागते, त्यामुळे मिरेपूडचा वापरही आवर्जून करावा. सोबतच 1 चमचा मी चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि भरपूर सारी आपण बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. मसाले टाकून झाले की संपूर्ण वाटलेल्या आलूची पेस्ट आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी न टाकता त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे, कारण की तांदळाचे पीठ हे हळूहळू पाणी ओढते, त्यामुळे एकदाच पाणी न घालता गरजेनुसार आपण यामध्ये नंतरनं पाणी घालून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी अगोदर बटाट्याच्या पेस्टबरोबर याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुले खेळून आले की मुलांना अचानक भूक लागते आणि अशा वेळी काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत अशा पद्धतीचा पदार्थ त्यांना हवा असतो. तर आपल्यालाही प्रश्न पडतो की झटपट कोणता पदार्थ बनवावा. तर अशा वेळी तुम्ही हा झटपट होणारा तांदळाच्या पिठाचा आणि बटाट्याचा पदार्थ मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. खूप साधी, सोपी आणि पौष्टिक अशा पद्धतीची रेसिपी आहे. तर बघा, यानंतर ना आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच एक सेमी कन्सिस्टन्सी असलेलं मिश्रण आपल्याला या ठिकाणी बनवायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मिक्स करताना यामध्ये गाठी वगैरे अजिबात राहता कामा नये. यामुळे अशा प्रकारे प्रेस करत आपल्याला यामधल्या संपूर्ण गाठी वगैरे व्यवस्थितपणे मोडून घ्यायचे आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता अशा पद्धतीने मी या बॅटरला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर लगेचच आपण नाश्ता तळण्यासाठीची तयारी करूया. यासाठी सर्वप्रथम मी गॅसवरती एका कढाईमध्ये तेल जे आहे अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेले होते. तेल छानपणे गरम झाले की आपण संपूर्ण नाश्त्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपण भजे वगैरे तळण्यासाठी तेलामध्ये सोडतो अगदी त्याच पद्धतीने हा नाश्ताही आपल्याला तळण्यासाठी तेलामध्ये टाकायचा आहे. फक्त टाकताना आपल्याला हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आहे. यामुळे काय होते की मिश्रण हाताला अजिबात चिटकत नाही. थोड्याच वेळानंतर तुम्ही बघू शकता हा नाश्ता हळूहळू फ्राय होण्यास सुरुवात झाली आहे. तर अधूनमधून आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहायचे आहे, जेणेकरून नाश्ता दोन्ही साईडने व्यवस्थितपणे फ्राय होईल. हाय फ्लेमवरती साधारणतः 6 ते 7 मिनिटांपर्यंत या नाश्त्याला मी व्यवस्थितपणे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. छान असा कलर या नाश्त्याला आला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या 2 गोष्टींचा वापर करून फक्त 10 मिनिटात बनणारा खूप खमंग आणि खुसखुशीत अशा पद्धतीचा नाश्त्याचा पदार्थ आहे. सकाळी मुलांच्या डब्यासाठी, अचानक घरी पाहुणे आले तर त्यांना गरमागरम नाश्त्यासाठी तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. खूप साधी सोपी झटपट होणारी सर्वांच्या आवडीची पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्त्याचा पदार्थ घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.